आता marathi माणसांसंदर्भात एक महत्त्वाचा रिपोर्ट आहे. marathi लोकांना घरं नाकारण्याचे अनेक प्रकार सातत्यानं घडतात. त्यातच आता या प्रकाराला चाप लावण्यासाठी आणि मुंबईतून marathi माणूस हद्दपार होऊ नये म्हणून ठाकरे गटानं थेट बांधण्यात येणाऱ्या नव्या इमारतीत marathi लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवण्याचा कायदा करण्याची मागणी केली. त्यावरचाच हा खास रिपोर्ट. मराठींसाठी पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवा, ठाकरे गटाच्या मागणीनं चर्चेला उधाण. मुंबईतून marathi माणसांची हद्दपारी थांबणार? मुंबईत marathi माणसांना घर नाकारण्याचा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या काळात प्रचंड गाजला. त्याचा थेट फटका मुंबईत महायुतीला बसला. तर आता ठाकरे गटाचे नेते आणि mumbai पदवीधरचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल परब यांनी marathi माणसांची mumbai बाहेर होणारी हद्दपारी रोखण्यासाठी marathi माणसाला नव्या इमारतीत पन्नास टक्के घरं आरक्षित करण्याबाबत थेट कायदा करण्याची मागणी केली. मुंबईतील नवीन इमारतीत marathi लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित करावी. marathi लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित देण्यासाठी कायदा करावा. घरं आरक्षित ठेवण्याची जबाबदारी विकासकाची असेल. घरं आरक्षित न ठेवल्यास विकासकाला सहा महिने तुरुंगवास आणि दहा लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा द्याव्यात. मुंबईतच marathi माणसांना सातत्यानं घरं नाकारली जात आहेत. marathi माणसांना मुंबईत भाड्यानं घर मिळणं मुश्किल झालंय. त्यामुळे marathi माणूस मुंबईतून हद्दपार होण्याच्या मार्गावर आहे. मुंबईत marathi माणसाचं पुनर्वसन व्हावं यासाठी ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी अशासकीय विधेयक मांडत नव्या इमारतीत पन्नास टक्के घरं राखीव ठेवण्याची मागणी केली.
या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या marathi माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही marathi माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर marathi माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
खाणं पिणं आणि जात धर्माच्या नावाखाली marathi लोकांना विकासकांकडून घरं नाकारण्यात येतात हा मुद्दा लोकसभा निवडणुकीत गाजला होता. त्याचा थेट फायदा ठाकरे गटाला ईशान्य मुंबईत झाला. आता पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनिल परब यांनी पुन्हा मराठीच्या मुद्द्याला हात घातलाय. त्यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही marathi माणसांच्या घरांचा मुद्दा ठाकरे गटाला तारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.